जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण काल एक व्हिडिओ टाकला होता की पुढील 2-3 दिवसामध्ये, तर मित्रांनो आता ही रक्कम खरीप पीक विम्याची जी रक्कम आहे 2023 मधली, तर 14 ऑगस्टपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि 14 ऑगस्टपर्यंत बऱ्याच शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे कदाचित ती लांबूही शकते मित्रांनो. पण आता आपण या ठिकाणी एक मॅसेजसुद्धा प्राप्त झालेला आहे या शेतकरी बांधवांना की तुरीसाठी 17,664 रुपये प्रति हेक्टर ही रक्कम प्राप्त झालेली आहे. आणि 2 ऑगस्ट 2024 रोजीच, म्हणजे काल आपण व्हिडिओ टाकला होता की पुढील 2-3 दिवसामध्ये, तर मित्रांनो त्याप्रमाणे हा जी रक्कम आहे ती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये आणि 2 ऑगस्टपासून बँक खात्यामध्ये जमा व्हायला ही रक्कम सुरू झालेली आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याच्या मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, ही जी रक्कम आहे फक्त ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केलेला आहे आणि ज्यांचे पंचनामे झालेले अशाच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये सध्या रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर गेल्या वेळेस आपण बघितलं कापसासाठी 25 जुलैपासून रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली होती आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना कापसाचीही रक्कम मिळाली. आणि काही शेतकरी बांधव असे असतील की ज्यांचे क्लेम झालेले आहेत, पंचनामे सुद्धा झालेले आणि अद्यापही त्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. निश्चितपणे थोडे वेळ लागेल मित्रांनो, परंतु निश्चितपणे रक्कम जमा होणार आहे. आणि जर समजा आपल्याला मिळणार का नाही मिळणार याचं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढं दाखवलेलं आहे की आपल्या मोबाईल नंबर टाकून तसंच आधार नंबर टाकून आपल्याला मिळणार का नाही रक्कम, आणि मिळणार तर किती रक्कम आहे आपल्या स्टेटसला, म्हणजे आपल्या बँक खात्यामध्ये किती रक्कम जमा होणार आहे याचं सविस्तर माहिती आपण आजच्या या महा अपडेटमध्ये घेणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ लाईक नाही केलं तरी चालेल, पण हा जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला पण विसरू नका. आणि आता मित्रांनो, हे जी रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली तर तुरीची प्रति हेक्टरी 17,664 रुपयांनी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. हे जे बऱ्याच शेतकरी बांधवांना कदाचित याच्यापेक्षा जास्त रक्कम मिळू शकते आणि काहीला कमीही मिळू शकते. जसं तुमचं ऑनलाईन टक्केवारी टाकलेली त्यानुसार ही पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो खरीप 2023 मधले. आणि बऱ्याच शेतकरी बांधवांच्या कमेंट असतात की आम्हाला मिळालं नाही, तर तुम्ही तुमच्या मोबाईल नंबर तसंच आधार नंबर टाकून ही माहिती घेऊ शकता. चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण इथं मोबाईलच्या स्क्रीनवर आलो आणि या ठिकाणी आपल्याला क्रोम ब्राउझरमधून आपल्याला या ठिकाणी PMFBY टाकायचं आहे. या ठिकाणी PMFBY टाकल्यानंतर आपल्याला या प्रकारचं पेज हे आपल्यासमोर ओपन झालेलं आहे. तर आता या ठिकाणी प्रधानमंत्री फसल बीमा योजनेला टच करायचं आहे. टच केल्यानंतर मित्रांनो, यापैकी आपल्याला या ठिकाणी सुरुवातीला कृषी रक्षक पोर्टल हेल्पलाईन नंबर आहे. जर समजा तुम्हाला पीक विमा मिळाला किंवा न मिळाला, जर मिळाला नसेल तर 14447वर कॉल करून आपण त्याची माहिती घेऊ शकता. आणि मित्रांनो याखाली पुन्हा 6 कॉलम आहेत. यामध्ये हे हिंदीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. हे खाली जे 6 किसान कॉर्नर, प्रीमियम कॅल्क्युलेटर, हे फसल की रिपोर्ट, तर या 6पैकी सुरुवातीचं जे ऑप्शन आहे याला टच करायचं मित्रांनो. याला टच केल्यानंतर आपल्याला किसान के लिए लॉग इन करे, म्हणजे आपल्या मोबाईल नंबरवरून लॉग इन करायचं. या ठिकाणी आता या शेतकरी बांधवाचा मोबाईल नंबर टाकीत आहे आणि हा नंबर मी हाईड करीत आहे. तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून त्याची परिस्थिती बघू शकता तुमच्या स्टेटसची. खाली पुन्हा हा जो कॅप्चा आहे सेम टू सेम कॅप्चा टाकायचा. कॅप्चा जशाल तसा टाकल्यानंतर आपल्याला OTP के लिए अनुरोध करायचा आहे. या ठिकाणी कॅप्चा चुकलेला आहे मित्रांनो. यानंतर OTP पाठवल्यानंतर आता या ठिकाणी म्हणजे OTPला जाणार तो नंबर आणि यानंतर आपला आधार नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी मी या शेतकरी बांधवांचा नंबर टाकत आहे. हा नंबर हाईड कर. आधार नंबर टाकल्यानंतर परत पुन्हा कॅप्चा टाकायचा आहे. आता हा जो कॅप्चा आहे सेम टू सेम टाका. कॅप्चा सुरुवातीला आपल्याकडून एक वेळ चुकला होता करायचा. आणि OTP पाठवल्यानंतर मित्रांनो आपल्याला मोबाईलवर आता OTP पाठवून थोडा वेळ घ्यायला लागला आहे. OTP आलेला आहे. या ठिकाणी OTP टाकायचा आणि OTP जमा करा. या ठिकाणी पूर्ण माहिती आलेली आहे मित्रांनो. यामध्ये आता आपण जशी योजना सुरू झाली तसं 2018पासून तर 2024पर्यंत, जो तुम्ही म्हणाल 2024 म्हणजे नेमकं मित्रांनो यावर्षी जर तुम्ही पीक विमा भरला असेल तर टच केलं तर तुमची पूर्ण माहिती या ठिकाणी उपलब्ध होते. आता आपल्याला 2023मधलं खरीप 2023मधलं बघायला आणि या ठिकाणी आता हे रब्बीचं आलेलं आहे. आता आपल्याला खरीप 2023मधलं बघायचं. या ठिकाणी रब्बीच्या जागेवर खरीप करा आणि खरीप केल्यानंतर खाली पिकं पूर्णपणे तुम्हाला दिसतील. तर आता या ठिकाणी मित्रांनो आपण या ठिकाणी जसं पुन्हा वरी घेता तसं तसं तुम्हाला इथं पिकं आधी तुमचा सुरुवातीला पॉलिश नंबर, पिकाचं नाव आणि पूर्ण शासनाने किती सबसिडी दिली काय सगळं संपूर्ण माहिती. या ठिकाणी हे जे देखणं आहे किंवा व्ह्यू, जर तुमचं इंग्लिश असेल तर व्ह्यू आहे या ठिकाणी, तर या ठिकाणी टच करायचं. असं टच केल्यानंतर आता हे थोडं अंधुक झालेलं आहे आणि या ठिकाणी हे थोडं हाईड करीत आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पूर्ण डाटा उपलब्ध झालेला आहे आणि या ठिकाणी रक्कम 2 ऑगस्ट रोजी ही जमा झालेली आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून अशा प्रकारे माहिती घेऊ शकता. आणि तुरीची सध्या जी रक्कम मिळालेली आहे 17,664 रुपयांनी, तर तुम्हाला तूर असो कापूस असो ज्या पिकाची पीक विमा रक्कम मिळणार आहे त्याची माहिती या ठिकाणी घेऊ शकता. तर अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया सेकंड नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.